नमस्कार मैत्रिणींनो, आपण काढणार आहोत हळदी कुंकवासाठी 4 ते 4 ठिपक्याची सुंदरशी लेडी रांगोळी. तर आपले हे ठिपके काढून झाले आहेत आणि आपण आता काढायला सुरू करू. या ठिपक्याच्या थोडं वरती आणि इकडे थोडं खाली आणून या ठिपक्याला ही रेष जोडून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिपक्यापासून आपण असं गोलाकार करत ही रेष या रेषेच्या बरोबरीला आणून थोडी इकडे अशा पद्धतीने इथपर्यंत आणायची आहे. इथे आपण ही रेष काढून घेऊ, दोन रेषा. आता आपल्याला ही जी पहिली रेष आहे इथे असं गोल जोडून घ्यायची आहे. त्यानंतर ही पण असं अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं आहे. या ठिपक्यापासून आपण असं थोडं सरळ आणि खाली गोल करत असं इथपर्यंत आणायचं आहे. आता इथे आपल्याला अशा पद्धतीने रेषा काढून घ्यायच्या आहे दोन. त्यानंतर इथे एक ठिपका ठेवायचा आहे आणि त्याला असा मटक्यासारखा आकार द्यायचा आहे. आणि इथून असं गोल करत इथपर्यंत आणायचं आहे. इथे आपण कानातले काढून घेऊ. इथून आपण इथपर्यंत अशी रेष ओढून घेऊ. इथे आपण ब्लाऊजचा गळा काढून घेऊ. इथून आपण अशी करत आणायची आहे आणि इथून आपण या ठिपक्यापर्यंत असे खाली आणू. याला थोडीशी वाढवायची आहे. आणि असं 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 करत जोडून घ्यायची आहे हलकंसं अशा पद्धतीने. आणि या ठिपक्याला आपल्याला अशी रेष ओढून घ्यायची आहे आणि इकडे असे. आता आपल्याला हा पदर आहे याला खाली आणायचा आहे.
याला असं असं करत इथपर्यंत जोडून घ्यायचं आहे. यालाही आपण या इथून एक अशी रेष ओढून घेऊ. इथून आपण असा मोर काढून घेऊ. अशा पद्धतीने या ठिपक्यापर्यंत आणायचं आहे. आणि इथून असं करत असं जोडून घ्यायचं आहे. दिसायला जरी कठीण वाटली तरी काढायला अगदी सोपी आहे आणि पहिल्या प्रयत्नात नाही जमली तर आपण 2-3 वेळा प्रयत्न केले तरी सहजच आपल्याला काढता येईल. हा मी काळा रंग केसांमध्ये भरून घेते. इथे स्किन कलर टाकून घेते. आता इथे आपण भांग काढून घेऊ स्किन कलरने. इथे आपण भोवळ्या काढून घेऊ. मी इथे काळा रंग गाळून घेतला होता आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला थोडी थोडी रांगोळी टाकून आपल्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही पेन्सिलनं आखून पण आकार देऊ शकता, ते जास्त सोपं जाईल. आता इथे दोन भोवळ्याच्यामध्ये मी इथे टिकली लावून घेते. लाल रंग घेतला आहे टिकलीसाठी आणि इथे थोडा भांगात लाल रंग टाकून घेते. आता आपण डोळे काढणार आहोत. थोडी जाड रेष झाली की आपण थोडा स्किन कलर टाकून त्याला आजूबाजूनी आकार देऊन घेऊ शकतो. थोडी जास्त ड्रॉइंग जितकी लहान तितकी ही रंगवायला, फेस रंगवायला थोडं कठीण जातं, पण अगदी आरामाने केलं की सगळं काही जमतं. हा मी ब्राऊन घेतला आहे, याने आपण नाक काढून घेऊ. या भोवळीच्या थोडं इकडे आणून अशी उभी रेष काढून आणि ती असं इकडे वळून घ्यायचं. नाकातले खडा काढून घेऊ. ऑरेंज रंग घेतला आहे, लाईट ऑरेंज. आता ओठं काढण्यासाठी आपल्याला अशा दोन रेषा काढून घ्यायच्या आहेत नाकाच्या खाली.
इथे आपण ऑरेंज रंग भरून घेऊ कानातले. इथे ब्लाऊजला हिरवा रंग भरून घेते. इथे ऑरेंज रंग भरून घेते. इथे लाल रंग भरून घेते साडीला. इथे आपल्याला एक थाली काढून घ्यायची आहे. इथे मी ऑरेंज रंग घेतला आहे आणि असे आपण हातावरून असं करत अशा प्रकारे आपण ही थाली काढून घेऊ. आपण करंडे काढून घेऊ हळदी कुंकाचे. तर मी पांढरी रांगोळी घेतली आहे, त्याने असे पांढऱ्या रांगोळी असा यू काढून घेते. इथे मी हळद पिवळा रंग घेते, लाल रंग भरायचा आहे. मी इथे गुलाबी घेतला आहे कारण मी इथे लाल रंग दिला आहे, त्यामुळे मी इथे गुलाबी घेतला आहे. लाल मला आता इथे लाडू काढून घेते. ऑरेंज रंग घेतला आहे मी, त्यावर पिवळा टाकते, थोडा काळा मध्ये मध्ये, आणि इथे दिवा काढून घेते. निळा रंग देते, इथे ऑरेंज, थोडा पिवळा. इथे मोराला निळा रंग भरून घेते, आकाशी टाकून घेते. इथे डोळा काढून घेते. तोच काढून घेते. इथे इथे तूर एक काढून घेते. इथे लाल रंग भरून घेते. इथे आपण थोडी डिझाईन काढून घेऊ. पिवळा रंग भरून घेते थोडा. इथे लाल रंग भरून घेते.
इथे खाली पदराला हिरवा रंग भरून घेऊ. इथे आपण पिवळा रंग देऊ खाली. साडीची लेस. इथे हिरवी, इथे पिवळी लेस काढून घेऊ. पिवळे डॉट ठेवून घेऊ आपण हिच्या पदरावर, दूर दूर अंतरावर. इथे आपण मंगळसूत्र काढून घेऊ. इथे गुलाबी रंग देऊ. एक काळा एक पिवळा असे मणी काढू आपण. इथं बांगड्या काढून घेऊ. मी इथे गुलाबी रंग घेतला आहे, पिवळा रंग. इथे आपण गजरे काढून घेऊ. याला गोल करून घेऊ असं. इथे मी आकाशी रंग घेतला आहे.